ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 14 गुणत्रय विभाग योग. ऑडिओ क्रमांक 9, गुणातीत लक्षणे, अभंगचरण 519 ते 607. गुणातीत झाल्याशिवाय मोक्षप्राप्ती नाही असं भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं. तेव्हा त्यावर शंका म्हणून अर्जुन भगवंतांना गुणातीताची लक्षणं विचारत आहे. भगवंतांनी प्रकृती पुरुष विवेचनातील सांगायचा राहिलेला त्रिगुणांचा भाग या अध्यायात अर्जुनाला सांगितला. पुरुष प्रकृतीहून भिन्न आहे असं जाणणं हा या तत्वज्ञानाचा एक भाग झाला व प्रकृती त्रिगुणांमार्फत हा जो सृष्टीचा पसारा चालवते त्याचे कर्तृत्व हे पुरुषाचे नसून प्रकृतीच्या गुणांचे म्हणजेच प्रकृतीचे आहे, ही गोष्ट जाणून घ्यायला हवी. हा दुसरा भाग झाला. त्या व्यतिरिक्त त्रिगुणांच्या पलीकडे असलेल्या परमात्म्याचे ज्ञान करून घ्यायला हवं, तेव्हा साधक परमात्मा स्वरूपाला प्राप्त होतो, त्याच्याशी ऐक्य पावतो, असं भगवंतांनी 19व्या श्लोकात सांगितलं होतं. असा ज्ञानी मनुष्य गुणातीत होऊन जिवंतपणेच जीवनमुक्ती अनुभवतो. ज्ञानी कसे जीवनमुक्ती अनुभवतो ते ज्ञानदेवाने अनेक दृष्टांतांच्या सहाय्यानं स्पष्ट केलं. पुढं गीतेत अर्जुनाची शंका येणार आहे म्हणून ज्ञानदेव त्याच्याशी संदर्भ जोडून घेण्याकरता अर्जुनाच्या आनंदाचं आधी विवरण करत आहेत. या देहीच जीवनमुक्ती अनुभवता येणार ही गोष्ट ऐकल्यावर अर्जुनाला अतिशय आनंद झाला. त्याच्या ओसंडून वाहणाऱ्या या आनंदाला ज्ञानदेवाने मोराची उपमा दिलेली आहे. पावसाळ्यात आकाशात मेघ आले की मोराला अतिशय आनंद होतो. तो आपल्याच नादात थुई थुई नाचू लागतो. जणू काही अर्जुन त्या मोराप्रमाणेच आनंदित झाला आणि मग त्याने श्रीकृष्णांना प्रश्न विचारला. गीतेत अर्जुनाने भगवंतांना प्रश्न विचारलेला आहे की या तीन गुणांच्या पलीकडे गेलेला मनुष्य कोणत्या लक्षणांनी ओळखावा, त्याचं आचरण कशा प्रकारचं असतं, तसेच तो हे तीन गुण कसे ओलांडतो म्हणजे कोणत्या उपायाने ओलांडतो. अर्जुनाचा हा प्रश्न दुसऱ्या अध्यायातील स्थितप्रज्ञस्य का भाषा अशा स्वरूपाचा आहे. ज्ञानदेवाने त्याची शंका तीन ओव्यात मांडलेली आहे. ज्ञानदेवांचा अर्जुन विचारतो की आपण गुणातीत आहोत असा बोध ज्याचा याच देहात टिकून राहतो त्या मनुष्याचं चिन्ह म्हणजे लक्षण काय आहे? तो निर्गुण पुरुष म्हणजे गुणातीत पुरुष कैसे आचरे म्हणजे आचरण कसं करतो, त्रिगुणातीत कसा होतो ते मला सांगावं.
ज्ञानदेवाने येथे अर्जुनाच्या तोंडी कृपेचे नि माहेरे, कृपेचे माहेरघर असे श्रीकृष्णासाठी संबोधन घातलेलं आहे. स्त्रियांना आपण ज्या घरी लहानाचे मोठे झालो, खेळलो, बागडलो ते माहेर अत्यंत प्रिय असते. 80 वर्षाची वृद्ध स्त्री सुद्धा आपल्या या माहेर घरच्या आठवणीत रमून जाते, कारण त्या घरात तिचा आनंद भरून उरलेला असतो. तसंच भगवंताकडे कृपा भरून राहिलेली आहे, म्हणून भगवंत हे कृपेचे माहेर घर आहे. नंतर अर्जुनाचा प्रश्न ऐकून भगवंत उत्तर द्यायला सरसावले. ज्ञानदेव श्रीकृष्णांसाठी षडगुणांचा राणा असं संबोधन वापरतात. यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य आणि ऐश्वर हे 6 भगवंतांचे गुण आहेत, म्हणून भगवंतांच्यासाठी ज्ञानदेव षडगुणांचा राजा असं विशेषण वापरतात. अर्जुनाच्या प्रश्नात ज्ञानदेवांना एक दोष आढळला. तो दोष ते श्रीकृष्णांच्या मुखातून वदवत आहेत. अर्जुनाचा प्रश्न ऐकून श्रीकृष्ण त्याला म्हणाले की अर्जुना, तुझा एक नवलच आहे, तू हे असं कसा विचारतोस? वास्तविक गुणातीत हे त्याचे नावच साच म्हणजे खरे आहे व लटके म्हणजे खोटेही आहे. ज्ञानी मनुष्याच्या ठिकाणी त्रिगुणांची लक्षणे दिसून येतात, त्यामुळे त्याला गुणातीत म्हणणे हे लटके ठरते. किंवा प्रकृती व तिचे त्रिगुण हे मिथ्याच आहे, त्यामुळेही गुणातीत हे नाव व्यर्थ ठरते. गुण नाहीतच तर तो कोणत्या गुणांच्या पलीकडे जाणार? तसंच गुणातीत या नावावरून कळून येतं की तो ज्ञानी मनुष्य त्रिगुणांच्या बंधनात सापडत नाही. गुणातीत कधी गुणाधीन होतच नाही, गुणांशी ऐक्य करत नाही. गुणसंग नसल्यामुळेच त्याचं गुणातीत हे नाव सार्थही ठरतं. असं म्हणून ज्ञानदेव अर्जुनाच्या प्रश्नात थोडी दुरुस्ती करतात. ज्ञानदेवांचे श्रीकृष्ण त्याच्या प्रश्नात दुरुस्ती करून त्याला म्हणतात की जर तुला असं विचारायचं असेल की गुणांच्या गलबल्यात किंवा गोंताड्यात असून सुद्धा ज्ञानी गुणातीत आहे की गुणाधीन आहे हे कसं ओळखावं, असा तुझा संदेह असेल तर त्याचे उत्तर सहज देता येईल. असं म्हणून परिसा आता तयासी रूप करू असं म्हणून गुणातीताला रूप करण्यासाठी म्हणजेच तो स्पष्टपणे ओळखू येण्यासाठी भगवंत त्रिगुणातीताची लक्षणं सांगू लागले. याच देहात राहून ज्ञानी मनुष्य जीवनमुक्ती मिळवतो असं भगवंतांनी सांगितल्यावर अर्जुनाला आनंद झाला आणि त्यानं त्यांना गुणातीताची लक्षणं विचारली. तेव्हा भगवंतांनी अर्जुनाला 22 ते 25 या 4 श्लोकात गुणातीताची लक्षणं सांगितलेली आहेत. 22व्या श्लोकात अर्जुनाला भगवंत सांगतात की प्रकाश, प्रवृत्ती आणि मोह ही अनुक्रमे सत्व, रज व तम या त्रिगुणांची कार्य अंतःकरणात उदय पावली तरी गुणातीत ज्ञानी मनुष्य त्या प्रवृत्तींचा द्वेष करत नाही अथवा त्या प्रवृत्तींचा उपशम झाला तर त्यांच्याबद्दल आकांक्षा बाळगत नाही. द्वंद्वरहितता हे ज्ञानी मनुष्याचं पहिलं लक्षण भगवंतांनी या श्लोकात सांगितलं आहे. ज्ञानवृद्धी हा सत्वगुणाचा परिणाम आहे, कर्मप्रवृत्ती हा रजोगुणाचा परिणाम आहे व मोह, अविवेक हे तमोगुणाचं कार्य आहे.
देह प्रकृतीपासून बनलेला असल्यामुळं देहात या तीनही प्रवृत्ती कमी जास्त प्रमाणात कार्यरत असणारच, पण त्या देहात आहेत म्हणून गुणातीत मनुष्य त्या प्रवृत्तींची पर्वा करत नाही किंवा एखाद्या वृत्तीची इच्छाही करत नाही. गुणा गुणेषु वर्तन्ते या न्यायाने गुण त्या देहात कार्यरत आहेत असं लक्षात घेऊन ज्ञानी त्यांच्याविषयी उदासीन राहतो. देह हा त्रिगुणांचा बनलेला असल्यामुळं ज्ञानी मनुष्यामध्ये सुद्धा हे तिन्ही गुण कार्यरत असतातच. त्याच्याही देहात प्रसंगानुसार रज, सत्व व तम या गुणांचा उत्कर्ष होत असतो. ज्ञानदेव वर्णन करतात की रजोगुणाचा उत्कर्ष झाला की देहात कर्माचा अंकुर फुटतो व त्याची कर्म करण्याकडे प्रवृत्ती होते, पण तरीही त्याच्या मनात मी कर्म करणारा असा अहंकार निर्माण होत नाही. रजोगुणाचा अपकर्ष झाल्यावर कर्म प्रवृत्ती सुद्धा थांबते. कर्माबद्दल अनासक्ती निर्माण होते, पण म्हणून गुणातीत मनुष्य त्याबद्दल खेद मानत नाही. कधी देहात सत्वगुण वाढतो, सर्व इंद्रियांच्या ठिकाणी ज्ञानाचा विकास होतो, पण म्हणून त्याला आपल्या ज्ञानाचा अभिमानही होत नाही. मी सुविद्य, मी ज्ञानी अशा बुद्धीने तो ग्रासला जात नाही. आपल्या ज्ञानाबद्दल त्याला संतोष किंवा खेद काहीच वाटत नाही. किंवा कधी देहात तमोगुणाची लक्षणं प्रकट झाली तर तो अविवेकाने ग्रासला जात नाही. त्यामुळे त्याला अज्ञानवशतेने दुःख होत नाही. तमोगुणाच्या वृद्धीत आपण ज्ञानापासून दूर झालो आहोत अशी त्याला खंत वाटत नाही अथवा ज्ञानावस्थेत कर्म करण्याची हाव धरत नाही. रजोगुण वाढला असता कर्माशी संबंध आला म्हणून त्याला खेदही वाटत नाही. ज्ञानदेव त्यासाठी काही दृष्टांत देतात. सकाळ, मध्यान्ह किंवा संध्याकाळ झाली तरी त्याबाबत सूर्य उदासीन असतो. तसेच त्रिगुणांमध्ये वावरत असता अंतःकरण उजळू दे अथवा झाकोळू दे, गुणातीत अलिप्त असतो. त्रिगुणांशी तुलना करण्याकरता ज्ञानदेवांनी सकाळ, मध्यान्ह व संध्याकाळ असे तीन काळ कल्पिले आहेत. ही गुणातीताची अलिप्तता त्यांनी सूर्याच्या दृष्टांतानं स्पष्ट केली आहे. गुणातीत हा मूलतः ज्ञानी असतो. सत्वगुणाच्या येण्याने तो ज्ञानी होतो हे म्हणणे मूढपणाचे आहे. त्यासाठी ते समुद्राचा दृष्टांत देतात. समुद्र पाण्याने परिपूर्णच आहे. पाऊस पडून का त्याला परिपूर्णता येणार आहे? तसेच ज्ञानतेज गुणातीताच्या ठाई पूर्णपणे विलसत असतच. गुणातीत कर्म करतो म्हणून त्याला कर्मठ म्हणता येणार नाही. त्याला कर्मठ म्हणणे म्हणजे थंडीने हिमालय थरथर कापतो असं म्हणण्यासारखं आहे. थंड असणे हा हिमालयाचा स्वभावच आहे. तसाच अलिप्त असणे हा गुणातीताचा स्वभावच असतो. त्यामुळे कर्म करूनही तो अलिप्त असतो. गुणातीताला मोह प्राप्त झाला तरी त्याचे ज्ञान मलिन होत नाही. हे स्पष्ट करण्यास ज्ञानदेवानी अग्नीचे उदाहरण दिले आहे. उन्हाळा कितीही प्रखर असला तरी तो अग्नीला जाळू शकत नाही.
त्याप्रमाणे तमोगुणाची केवढीही ताकद असली तरी तो गुणातीताचे ज्ञान नाहीसे करू शकत नाही. येथे भगवंताने द्वंद्वातीतता हे एकच गुणातीताचे लक्षण सांगितलं आहे. परंतु ज्ञानदेवानी सूर्याच्या दृष्टांतातून गुणातीताची अलिप्तता व हिमालयाच्या दृष्टांताने गुणाधिक्याप्रमाणे कर्म करणे, समुद्राच्या दृष्टांतातून त्याचे ज्ञानाने परिपूर्ण असणे व त्रिगुणाने कितीही नाच घातला तरी अग्निप्रमाणे ज्ञान तेजस्वी असणे अशी गुणातीताची लक्षणं सांगितली आहेत. भगवंत या श्लोकात मागच्या श्लोकात सांगितलेला अलिप्तता हा गुणच याही श्लोकात वेगळ्या शब्दात सांगत आहेत. भगवंत सांगतात की गुणातीत हा गुणांच्या बाबतीत उदासीन असतो. तो गुणांच्या उत्कर्षाने चलन पावत नाही. जी काही कामे हातातून घडत आहेत ती सर्व गुणांच्यामुळे होत आहेत हे त्यानं जाणलेलं असतं. त्यामुळे तो आत्मभावात स्थिर राहतो. गुणांच्या येण्या जाण्याने डळमळीत होत नाही. ज्ञानदेवाने गुणातीताचे विविध दृष्टांतांनी वर्णन केलं आहे. गुणांच्या उत्कर्षासंबंधाने गुणातीत देहाबाबत कसा उदासीन असतो ते स्पष्ट करण्यासाठी त्यांनी पांथस्थाचे उदाहरण घेतलेलं आहे. वाटेने जात असता रात्र झाली किंवा आणखी कोणती अडचण आली तर वाटसरू एखाद्या धर्मशाळेत थांबतो. सकाळ झाली की निघून जातो. त्या धर्मशाळेत त्याचा जीव अडकून राहत नाही. त्या धर्मशाळेबाबत त्याच्या मनात प्रेम असत नाही. एका रात्रीपुरता निवास एवढ्याच दृष्टीने तो त्याकडे पाहतो. तसेच आपल्या प्रारब्ध भोगामुळं आपण या देहात वस्तीला आलेलो आहोत. भोग भोगून संपले की हा देह सोडून द्यायचा आहे हे त्यानं लक्षात घेतलेलं असतं. त्यामुळे तो देहाबाबत उदासीन असतो. गुणांकडून तो कसा डळमळीत होत नाही हे सांगण्यासाठी ज्ञानदेवानी युद्धभूमीचा दृष्टांत वापरला आहे. दोन पक्ष युद्ध करण्यासाठी एकत्र येतात, एकमेकांवर शस्त्रास्त्रांचे प्रहार करतात. दोन्ही पक्षांना आपलीच बाजू बरोबर आहे असं वाटत असतं. दोन्ही पक्षाकडील वीरांच्या रक्ताने भूमी नाहून निघते. मग त्यात एखादा पक्ष विजयी होतो व एखादा पक्ष हरतो. भूमीचा त्यात कोणताच सहभाग नसतो. त्या दोन पक्षांना आधारभूत होऊन राहणे एवढेच तिच्याकडे काम आलेले आहे. तसे गुणातीताच्या शरीररूपी पृथ्वीवर त्रिगुणांचे युद्ध चाललेलं आहे. ते एकमेकांवर वरताण करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण गुणातीत त्याबाबत फक्त आधारभूत होऊन राहिलेला असतो. त्या गुणांच्या उत्कर्षा व अपकर्षामुळे विजय एखाद्या गुणाचा होतो असे लक्षात घेऊन तो गुणांकडून पराभूत होत नाही अथवा जिंकतही नाही. शरीरामध्ये प्राण उदासीन असतो. आपल्यामुळे शरीराचे धारण पोषण होत आहे याचा त्याला अभिमान नसतो किंवा हे शरीर आपल्या मालकीचं आहे असंही तो मानत नाही.
घरी आलेला पांथस्थ ब्राह्मण त्या घरासंबंधी उदासीन असतो. त्या घराविषयी त्याचा आपलेपणाचा भाव नसतो. रस्त्यावरचा खांब उदासीन असतो. रस्त्याने एखादा राजा येऊ दे अथवा एखादा भिकारी येऊ दे, त्याला त्याच्याशी काहीच देणं घेणं नसतं. त्याप्रमाणे एखादा गुण प्रबल होवो, एखाद्या गुणाचा अपकर्ष होवो, गुणातीत त्यापासून अलिप्त असतो. पुढचा दृष्टांत त्याने मेरू पर्वताचा दिला आहे. मृगजळाच्या हेलकाव्यानं मेरू पर्वत यत्किंचितही ढळत नाही. येथे त्यांनी मृगजळाच्या लाटा म्हटलेलं आहे. समुद्राच्या लाटांनी एक वेळ पर्वताची झीज होईल, परंतु या लाटा आहेत त्या मृगजळाच्या आहेत, ज्यात पाणीच नाही. पाण्याचा फक्त आभास आहे. त्याप्रमाणे गुणातीताला माहीत असतं की हे त्रिगुण म्हणजे मृगजळाच्या लाटा आहेत, त्यांना वास्तविक काहीही अस्तित्व नाही. त्यामुळे तो त्रिगुणाने विचलित होत नाही. आकाश वाऱ्याने हलत नाही, त्याप्रमाणे तो त्रिगुणांच्या येण्या जाण्यातही स्थिर असतो. सूर्य अंधाराकडून गिळला जात नाही. सूर्य आहे म्हणजे तिथे अंधाराची नामोनिशाणी नसणार हे उघड आहे. तोच अंधार गिळून टाकतो, मग अंधार त्याला कसा गिळून टाकेल? तसं गुणातीताने गुणांवर प्रभुत्व मिळवलेलं असतं. गुणांवरच त्याची सत्ता चालते. गुण त्याच्यावर कशी सत्ता चालवतील? जाग्या मनुष्याला स्वप्न भ्रमात पाडत नाही. त्याप्रमाणे गुणातीत आपल्या स्वरूपी जागृत असतो. त्यामुळे तो त्या गुणांच्या हालचालीने भ्रम पावत नाही. पुढे ज्ञानदेव गुणातीताची गुणांकडे पाहण्याची दृष्टी कशी असते ते सांगणार आहेत. गुणातीताच्या शरीरात सुद्धा गुणांचा खेळ चाललेलाच असतो, कारण त्यानेही त्रिगुणात्मक देह धारण केलेलाच असतो, तरीही तो गुणातीत होऊ शकतो असं ज्ञानदेवाने विविध दृष्टांतांनी स्पष्ट केलं आहे. गुणातीत होण्याचं कारण त्याच्या त्रिगुणांकडे पाहण्याच्या दृष्टीत आहे. त्याच्याही देहाकडून जेव्हा सात्विक गुणांचा उत्कर्ष असेल तेव्हा सात्विक कर्मे घडतात. रजोगुणाच्या उत्कर्षात राजस कर्मे तर तमोगुणाच्या उत्कर्षात तामस कर्मे घडतात. परंतु त्या त्रिगुणांकडे तो अलिप्त दृष्टीने पाहतो. त्यासाठी ज्ञानदेव उदाहरण प्रस्तुत करतात ते प्रेक्षकाचं. ज्ञानदेवांच्या काळी सूत्राने बाहुल्या नाचवून दाखवायचा खेळ खेळला जात असे. तो बाहुल्यांचा नाच प्रेक्षक जसा अलिप्त वृत्तीने पाहतात तसा गुणातीत शरीरातील गुणांकडे अलिप्तपणे पाहतो, केवळ साक्षी रूपाने पाहतो. किंवा सूर्य उगवला की सर्व लोकांची आपापली कर्मे करणे सुरू होते. सूर्य कोणालाही हे कर्म कर अथवा हे करू नको असं सांगत नाही, किंवा कोणाच्या चांगल्या कर्माने आनंदी व कोणाच्या वाईट कर्माने दुःखीही होत नाही, किंवा आपण प्रकाश देतो म्हणून हे लोक कर्मे करू शकतात असा त्याच्याकडे अभिमानही नसतो. तो केवळ साक्षी रूपाने पाहत असतो. त्या कोणत्याही कर्मामध्ये कोणत्याही प्रकारे गुंतून जात नाही. तसा गुणातीत सुद्धा शरीराकडून घडणाऱ्या कर्मांबाबत अभिमान बाळगत नाही. तो सूर्याप्रमाणे अथवा प्रेक्षकाप्रमाणे अलिप्त असतो.
तिसरा दृष्टांत दिला आहे चंद्राचा. चंद्र उगवला की समुद्राला भरती येते, चंद्रकांतमणी पाझरतो, चंद्रविकासी कमळे फुलतात. एक चंद्र उगवला की चंद्रप्रकाशामुळे घडणारी कार्य वेगवेगळी राजस, तामस, सात्विक आहेत. समुद्राला भरती येणे हे राजस कर्म म्हणता येईल. चंद्रकांत मणी पाझरतो, स्वतःच्या देहाचा त्याग करतो हे तामस कर्म झालं व कमळाचं फुलणं हे सात्विक कर्म झालं. एका चंद्रोदयामुळे अशी तिन्ही प्रकारची कर्म झाली. पण त्या चंद्रानं काय केलं? तो फक्त उगवला. त्या तीनही प्रकारच्या कर्मात चंद्र अलिप्तच राहिला. ना त्याला कोणत्या कर्माचा अभिमान, ना कोणत्या कर्माचं दुःख, कारण या कोणत्याही कर्मात त्याचा सहभाग नव्हताच. केवळ त्याच्या अस्तित्वावर या गोष्टी घडत गेल्या. चौथा दृष्टांत दिला आहे तो आकाशाचा. आकाशात कधी वायू वाहत असतो तर कधी थांबतो, स्थिर राहतो, पण आकाश दोन्ही वेळा अलिप्तच असतं. तसा गुणातीत मनुष्य अलिप्त असल्यामुळं देहात असूनही त्याला गुणातीत होता येतं. पुढे भगवंत गुणातीत कसा वागतो ते सांगणार आहेत. भगवंतांनी 24व्या श्लोकात गुणातीताची दोन लक्षणं सांगितली आहेत, स्वरूपात स्थित आणि समबुद्धी. स्वस्थ म्हणजे स्वरूपात स्थित असतो तो. समदुःख सुख हा, सुख व दुःख यामध्ये त्याची अंतःकरण वृत्ती सम असते. सुखाने आनंद वा दुःखाने शोक असा प्रकार त्याच्या बाबतीत संभवत नाही. समलोष्टाश्म कांचन, लोष्ट म्हणजे माती, अश्म म्हणजे दगड आणि कांचन म्हणजे सोनं, या तिन्ही बाबतीत त्याची बुद्धी सम असते. तुल्य प्रिया प्रियो हो, प्रिय व अप्रिय गोष्ट प्राप्त झाली तरी तो स्थिर बुद्धी असतो. धीर हा धैर्यशाली असतो, सर्व सुखदुःखे तो धीराने पचवतो. तुल्य निंदात्म संस्तुती ही, स्वतःची स्तुती किंवा निंदा याविषयी त्याची बुद्धी सम असते. हीच लक्षणे भगवंतांनी ह्याच शब्दामध्ये 12व्या अध्यायातही सांगितली होती. एकूण ज्ञानी मनुष्याच्या मनाचं संतुलन व समत्व गुणांच्या जाण्या येण्यानं ढळत नाही. ज्ञानदेवांनी 24 व 25 या दोन श्लोकांमध्ये काय सांगितले आहे ते 348व्या ओवीत परिसा आता आचरणे तयाचे गा असं ज्ञानदेवांनी सांगितलं होतं. गुणातीताचं आचरण कसं असतं ते या दोन श्लोकात सांगितलेलं आहे असं ते म्हणतात. हीच लक्षणे 12व्या अध्यायात याच शब्दात आली आहेत, पण ज्ञानदेवांनी ती दोन्ही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने स्पष्ट केली आहेत. येथे ती सकारण स्पष्ट केली आहेत. भगवंत समदुःख सुख म्हणतात व पुढचा शब्द स्वस्थ हा हे त्याचं कारण त्यांनी सांगितलेलं आहे. तो स्वस्थ असतो म्हणून तो सुखदुःखाच्या बाबतीत सम असतो. स्वस्थ म्हणजे स्वरूपी निमग्न असतो. आत्मरूप व परमात्मरूप एकच आहेत हे तो जाणून असतो. त्यामुळे बाह्य कोणतीही गोष्ट भिन्न मानत नाही, तर आत्मरूपच पाहतो. उदाहरणार्थ वस्त्र.
वस्त्राच्या आत बाहेर केवळ सूतच असतं, तसेच सर्व विश्वात एक परमात्माच भरून राहिलेला आहे. सर्व विश्व परमात्मा स्वरूपच आहे असं तो पाहतो. मग त्याला सुखदुःख कसे वाटणार? त्याच्या बाबतीत ना कोणी शत्रू वा ना कोणी मित्र. भगवंत ज्याप्रमाणे शत्रू व मित्र यांना सारखाच मोक्ष देतो, त्याप्रमाणे त्याच्या तराजूत सुख वा दुःख यांची पारडी समस्थितीतच असतात. मनुष्याला सुख किंवा दुःख का वाटतं? तर तो मासळी ज्याप्रमाणे पाण्याशी अभिन्नपणे वागते तसा देहाशी अभिन्नपणे वागतो, म्हणजे देहाशी तद्रूप झालेला असतो. देहाशी तद्रूप झाल्यामुळे देहाला होणारी सुखदुःखे तो स्वतःची मानतो व सुखी किंवा दुःखी होतो. पण गुणातीत मनुष्य देहाला प्रारब्धाच्या स्वाधीन करून स्वतः स्वस्वरूपात स्थित झालेला असतो. त्यामुळे त्याची बुद्धी सम झालेली असते. गुणातीत स्वरूपी स्थित का व कसा झालेला असतो ते सांगताना ज्ञानदेव मळणीचे उदाहरण देतात. शेतकरी शेतात धान्य पिकवल्यावर ती धान्याचे कणसे तोडून एकत्र करतो आणि मळणी करून त्यातून धान्य बाजूला काढतो, त्यातील कोंडा व टरफले टाकून देतो. तसा गुणातीत परमात्मा व सृष्टी ही एकमेकांपासून भिन्न आहेत व आपण परमात्मा स्वरूप आहोत हे जाणतो. त्यामुळे तो बाह्य विश्वाशी तादात्म्य पावत नाही. किंवा गंगा जोपर्यंत दऱ्या खोऱ्यातून वाहत असते तोपर्यंत तिच्या पाण्याला खळखळाट असतो, पण समुद्रामध्ये शिरताच सर्व खळखळाट थांबतो. त्याप्रमाणे जीव जोपर्यंत परमात्मा स्वरूप होत नाही तोपर्यंत त्याच्या ठाई अहंकाराचा खळखळाट असतो. परमात्मा स्वरूपी स्थिरावताच अहंकार नाहीसा होतो व देहादींच्या सुखदुःखाची गजबज आपोआपच थांबते. पुढे ज्ञानदेवानी त्याच्या चित्ताचे समत्व कसं असतं ते सांगणार आहेत. भगवंतांनी द्वंद्वातीतता हे गुणातीताचं लक्षण सांगितलं. ज्ञानदेव श्लोकातील स्वस्थ हा शब्द द्वंद्वातीत होण्याचे कारण मानतात. गुणातीत स्वस्थ असतो म्हणजे स्वरूपी स्थित असतो, त्यामुळे तो सर्व प्रकारच्या द्वंद्वांमध्ये समबुद्धीचा असतो. ज्ञानदेव ही गोष्ट दृष्टांताने स्पष्ट करतात. रस्त्यावरचा खांब. रात्र झाली किंवा उजाडले तरी रस्त्यावरचा खांब स्थितप्रज्ञ असतो. रात्र झाली, अंधार झाला म्हणून तो दुःख करत नाही, अथवा सकाळ झाली, उजाडले म्हणून आनंदितही होत नाही. गुणातीत त्या खांबासारखा स्थितप्रज्ञ असतो. सुखे येवोत किंवा दुःखे येवोत त्यावर त्याचा आनंद अवलंबून नसतो. तो स्वरूपातील आनंदात निमग्न असतो. मनुष्य एकदा गाढ झोपला की त्याला देहाची शुद्ध नसते. मग जवळ साप आला अथवा उर्वशी आली तरी त्याला कळत नाही. गुणातीतही स्वरूपात गाढ निद्रिस्त झालेला असतो, देहभानावर नसतो. देहाची सुखदुःखे तो आपली असं मानत नाही. भगवंतांनी समलोष्टश्म कांचन असं त्याच्यासाठी विशेषण वापरलेलं आहे. माती, दगड किंवा सोने या तिन्ही बाबतीत त्याची बुद्धी सम असते. ज्ञानदेव मातीच्या ऐवजी शेण म्हणतात.
व दगडामध्ये त्यांनी दगड व रत्नसंज्ञा प्राप्त झालेला मौल्यवान दगड असे दोन प्रकार सांगितलेले आहेत. कारण रत्ने ही दगडाचाच प्रकार असतात. त्यांचा रंग, त्यावरील चमक यामुळे ते सामान्य साध्या दगडापेक्षा वेगळे ठरतात व त्यांचे मूल्य वाढते. गुणातीताला शेण व सोने, रत्न अथवा दगड यात कमी अधिकपणा दिसत नाही. याचा अर्थ त्याला त्यातील फरक ओळखताच येत नाही असं नाही. तो शेणाला अथवा मातीला सोने समजतो असंही नाही. माती, सोने व दगड त्याला तशीच माती, सोने व दगड म्हणूनच प्रतीतीस येतात. पण सोने मिळाले म्हणून आनंदित होणे वा दगड मिळाला म्हणून दुःखी होणे असा भाव त्याच्या ठिकाणी नसतो. त्याचे सुखदुःख बाह्य गोष्टींवर अवलंबून नसते. कोणतीही गोष्ट प्राप्त झाली तरी तो कसा पराकोटीचा समबुद्धी असतो ते स्पष्ट करताना ज्ञानदेव सांगतात की अनायासे स्वर्गप्राप्ती झाली म्हणून तो आनंदून जात नाही अथवा वाघ आला म्हणून भीतीने थरथर कापत नाही, कारण तो आत्मबुद्धीत स्थित असतो. त्या स्थितीचा भंग होत नाही. त्याची आत्मिक बुद्धी कशी मोडत नाही ते स्पष्ट करण्यासाठी ते प्रेताचा व भाजलेल्या बीजाचा दृष्टांत देतात. एकदा का देहातून प्राण निघून गेले की त्या देहाला प्रेत म्हणतात. मग ते कोणतीही हालचाल करण्यास असमर्थ असते. किंवा बीज भाजून जर पेरले तर उगवत नाही, कारण त्याची उगवण्याची शक्तीच नष्ट झालेली असते. प्रेताप्रमाणे त्याचा आत्मा देहभानावर नसतो, तो स्वरूपात एकरूप झालेला असतो आणि भाजलेल्या बीजाप्रमाणे त्याच्या ठिकाणच्या वासना जळून गेलेल्या असतात. मनात वासना असतील तर त्या पूर्ण करून घेण्यासाठी जीव हालचाल करतो. त्या पूर्ण झाल्या की आनंदित होतो व अपूर्ण राहिल्या तर दुःखी होतो. सुख दुःख प्राप्त करून देणाऱ्या वासनाच त्याच्या ठिकाणी नसतात, त्यामुळे त्यांना सुख दुःखाचे अंकुर फुटत नाहीत. तुल्य निंदात्म संस्तुतीही म्हणजे गुणातीत निंदा अथवा स्तुती समान मानतो. याचे स्पष्टीकरण करताना ज्ञानदेव म्हणतात की गुणातीताची ब्रह्मदेवाशी तुलना केली तरी त्याला आनंद होत नाही. राखेला जळणे अथवा विझणे माहीत नसते, तसे त्याला स्तुतीने आनंदून जाणे व निंदेने दुःखी होणे माहीत नसते. सूर्याचे असणे व नसणे यामुळे होणारा उजेड वा अंधार मनुष्य अनुभवतो, पण प्रत्यक्ष सूर्याचा काय अनुभव आहे? त्याला उजेड व अंधार दोन्ही सारखेच आहेत. उजेड आहे असे ज्याला भान होईल त्यालाच अंधार आहे असं कळेल. ही सापेक्षताच सूर्याच्या ठिकाणी नसते. अखंड प्रकाशमानता हेच त्याचं स्वरूप असतं. त्याला अंधार व उजेड हे द्वंद्व कसा जाणवणार? गुणातीत सुद्धा स्वरूपात स्थित असल्यामुळं ब्रह्मस्वरूप झालेला असतो. थेंबुटा सागरी मिळाला अशी स्थिती असल्याने सुख दुःख यांचे भान त्याच्या ठिकाणी नसतं. सुखाचे भान असले तर दुःखाचे भान असणार, त्यामुळे निंदा व स्तुती यांच्यामुळे होणारे सुखदुःख त्याच्या ठिकाणी नसते.
भगवंत गुणातीताची द्वंद्वातीतता कशी असते ते तीन लक्षणांनी सांगत आहेत. मानापमानयोः तुल्यः, तो मान व अपमान समान मानतो. मागील श्लोकातील निंदा व स्तुतीत सम असणे याचेच हे अधिक स्पष्टीकरण आहे. सामान्यतः मनुष्याला आपल्या जगात मान सन्मान झाला की आनंद होतो, कारण त्याचा अहंभाव जागृत असतो व मानाने तो अहंकार सुखावतो. किंवा कोणी निंदा केली की त्याला दुःख होते, त्याच्या अहंकाराला ठेच पोचते. गुणातीच्या बाबतीत हा अहंभावच जागृत नसल्यामुळं त्याचा अहंकार सुखावत नाही अथवा त्याला ठेच पोचत नाही. तुल्य मित्रारी पक्षयोः, मित्र व शत्रू यांच्या बाबत समबुद्धी ठेवतो. त्यांच्या बाबतीत योग्य कृती कोणती ती तो करतो, पण कर्तव्य म्हणून. शत्रूला अयोग्य कृतीचे तो शासन करत असला तरी त्याच्याशी मनाने शत्रुत्व धरत नाही. सर्वारंभ परित्यागी, सर्व कर्मांचा आरंभ न करणे हे त्याचं शील असतं. याचा अर्थ तो कर्मे करीतच नाही असं नाही, तर सर्वसाधारणपणे काही इच्छित पूर्ण करून घेणे ही त्या कर्मामागची प्रेरणा असते, ती त्याच्या ठिकाणी नसल्यामुळं तो कर्म कर्तव्य म्हणून त्या कर्माच्या फळाची कोणतीही आशा न ठेवता करतो. एकूण जीवन व्यतीत करत असताना हर घडी अनेक प्रकारच्या लोकांचा संपर्क येणारच. कोणी शत्रू असतील तर कोणी मित्र असतील, कोणी निंदा करणारे असतील तर कोणी स्तुती करणारे असतील. पण गुणातीत मनुष्य आपला आनंद वा दुःख अशा व्यक्तींच्या वागण्यावर अवलंबून ठेवत नाही. त्याचा आनंद स्वरूपात निमग्न राहण्यातच असतो. ज्ञानदेव ही गोष्ट दृष्टांताने स्पष्ट करताना म्हणतात, सूर्य रात्र व दिवस जाणत नाही, तो सतत पूर्ण प्रकाशानेच युक्त असतो. तसाच गुणातीत पूर्ण ज्ञानी असतो. परमात्मा स्वरूप हेच आपलं खरं रूप आहे हे तो जाणून असतो. त्यामुळं त्याचे देहाशी तादात्म्य नसते. मग कोणी ईश्वर म्हणून पूजा करो वा कोणी चोर म्हणून छळणूक करो, त्याच्या मनाचा समतोल ढळत नाही. जवळ खूप संपत्ती असो वा असलेली संपत्ती नाहीशी होऊन रंक बनो, भोवती मित्रांचा गराडा असो वा शत्रूंनी वेढा दिलेला असो, तो सर्व स्थितीत सारखाच असतो. वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत व शिशिर हे 6 ऋतू क्रमाने येतात आणि जातात, पण सर्व ऋतूत आकाश निर्लेपच असतं. तसेच गुणातीत निर्लेप असतो. चांगल्या गोष्टी घडल्या म्हणून आनंदाने हुरळून जात नाही व मनासारख्या गोष्टी घडल्या नाहीत म्हणून तो त्याचं वैषम्यही मानत नाही. थोडक्यात ज्ञानी अथवा अज्ञानी मनुष्याचे बाह्य व्यापार सारखेच दिसत असले तरी त्यांच्या मनाच्या स्थितीत आत्यंतिक भिन्नता असते. भगवंतांनी सर्वारंभ परित्यागी असं गुणातीताचं लक्षण सांगितलं होतं. कर्मांबद्दलचा संकल्प व कर्मफलाची इच्छा अशा अज्ञानी मनुष्याच्या कर्म करण्यामागे दोन प्रवृत्ती असतात. अमुक एक मी कर्म करेन व त्यापासून अमुक एक फळ मिळवीन अशी त्याची इच्छा असते.
गुणातीताच्या बाबतीत संकल्पांचेच उच्चाटन झालेले असते. ज्ञानदेव त्याला अग्नीची उपमा देतात. ज्या ज्ञानाग्नीमध्ये सर्व कर्मफळे जळून जातात तो अग्नी म्हणजे गुणातीत असे म्हणण्यात गुणातीताच्या ठाई कर्मफळाची आसक्ती व कर्तृत्वाचा अहंकार नसतो असं ज्ञानदेवांनी सुचवलेलं आहे. याचा अर्थ तो कर्मे करीत नाही असा नाही, तर कर्मे करतो पण कर्तृत्वाचा अहंकार धरत नाही आणि कर्मफलाची इच्छा त्याला नसते. तर वाट्याला आलेले कर्म तो कर्तव्य कर्म म्हणून करत असतो. 12व्या अध्यायातही 16व्या श्लोकात सर्वारंभ परित्यागी असं भक्ताचं लक्षण आलं होतं. ज्ञानदेवांनी त्याचे स्पष्टीकरण करताना म्हटलं होतं, आणि कर्मारंभा लागी जया अहंकृती नाही, जैसे निरिंधन आगी विझोनी जाय. कर्मारंभासाठी लागणारा अहंकारच त्याच्या ठिकाणी उत्पन्न होत नाही. देह अहंकार नसल्यामुळं तो कर्मे फळाची इच्छा सोडून करतो. कोणतेही कर्म करण्यामागे विशेष सुखाची प्रेरणा असते, पण गुणातीताच्या बाबतीत दृष्ट व अदृष्ट म्हणजे इहलोकी अथवा परलोकी भोग प्राप्त व्हावेत हा भावच त्याच्या अंतरात उदय पावत नाही. पण देह धारण केलेला असल्यामुळं प्रारब्धवशात जे काही भोग वाट्याला आलेले असतील ते तो निर्लिप्तपणे सेवन करतो. त्यासाठी ज्ञानदेवानी पाषाणाची प्रतिमा वापरलेली आहे. सुख प्राप्त होवो वा दुःख प्राप्त होवो, पाषाण निर्लेपच असतो. तसा त्याने सर्व कर्मांच्या बाबतीत त्याग अथवा स्वीकार सोडून दिलेला असतो. असे गुणातीताचे वर्णन ज्ञानदेवानी केलेले आहे. भगवंत पुढील श्लोकात अशी गुणातीतता कशाने प्राप्त होते तो उपाय सांगणार आहेत. म्हणून ज्ञानदेव त्या विषयाची प्रस्तावना करताना म्हणतात की कोणत्या उपायाने गुणातीत होता येते तो उपाय ऐक. पुढे भगवंतांनी गुणातीत होण्याचा उपाय सांगितला आहे, तो पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.